नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरून एक प्रसिद्ध मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. नुकतंच स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा पार पडला. यावेळी कोण होतीस तू काय झालीस तू या नव्या मालिकेची घोषणा स्टार प्रवाहने केली. या नव्या मालिकेत सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतून घराघरात पोहोचलेले गिरिजा प्रभू प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. याशिवाय वैभव मांगले देखील महत्त्वाच्या भूमिकेत पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर अभिनेत्री सायली संजीव, चेतन वडनेरे यांची प्रमुख भूमिका असलेली दुसरी मालिका देखील प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अद्याप त्या मालिकेचं नाव समोर आलेलं नाही, पण या दोन नव्या मालिकांमुळे कोणत्या जुन्या मालिका बंद होणार आहे याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलं होतं. लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणारी स्टार प्रवाहाची लोकप्रिय मालिका म्हणजे उदे गं अंबे. कोठारे प्रोडक्शनची निर्मिती असलेली उदे गं अंबे ही पौराणिक मालिका 11 ऑक्टोबर 2024पासनं प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. 3.5 शक्तिपीठांचे महत्त्व आणि इतिहास या मालिकेतून मांडण्यात आला आहे. या मालिकेत अभिनेता देवदत्त नागे, मयुरी कापडणे आणि बरेच प्रसिद्ध कलाकार पाहायला मिळत आहे. पण आता या मालिकेचा 6 महिन्यातच गाशा गुंडाळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. मात्र अद्यापही याची अधिकृत माहिती किंवा घोषणा झालेली नाही. नुकत्याच झालेल्या स्टार प्रवाह पुरस्कार सोहळ्यात उदे गं अंबे मालिकेचा विशेष सन्मान करण्यात आला होता. दरम्यान उदे गं अंबे मालिका सोमवार ते शनिवार सायंकाळी 6 वाजता स्टार प्रवाहावर प्रसारित होत आहे. त्यामुळे ही मालिका बंद झाल्यानंतर सायंकाळी 6 वाजता कुठली मालिका येईल हे पाहणं आता नक्कीच रंजक असणार आहे.